आज अमरावती शहरात विदर्भातील सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं. राज्यातील पहिली ऑपरेशन सिंदूर विदर्भस्तरीय दहीहंडी अमरावतीमध्ये युवा स्वाभिमान आणि भाजपच्या वतीनं आयोजित करण्यात आली. विदर्भस्तरीय दहीहंडी महोत्सवासाठी शहर सज्ज झालंय. या भव्य कार्यक्रमाला राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील सहभागी होणार आहेत. याशिवाय मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते सिद्धार्थ जाधव यांच्या उपस्थितीनेही उत्सवाला रंगत चढेल.
खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानच्या घरामध्ये घुसून ज्या पद्धतीनं मारलं, त्या ऑपरेशन सिंदूर अभि अभियानाला राबवणारे आमचे सैनिक यांना सुद्धा इथे सलामी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्या जे आमचे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली सुद्धा देण्यात येत आहे. आणि देशाचे पंतप्रधान मोदीजींनी जी कामगिरी बजावली ऑपरेशन सिंदूरच्या नावाने, मला असं वाटते ते सगळ्यांच्या हृदयात आहे. पाकिस्तानसाठी हा एक मोठा धडा आहे. जर अशा पद्धतीनं आतंकवादी गतिविध्या केल्या तर ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानवर वारंवार केल्या जाईल आणि पाकिस्तानना नास्तोबूत केल्या जाईल.